मित्रांनो, जर तुमची टायपिंग झालेली असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट ६५०० रुपये मिळणार आहेत. आता ही योजना कोणती, योजनेचे स्वरूप काय, अर्ज करण्याची योग्य पद्धती कोणती आणि पात्रता काय असेल याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या सर्व योजनेचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. मित्रांनो, अमृत मार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचे नाव संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना असे आहे. या योजनेचा उद्देश शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा व ऑनलाईन लघुलेखन परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातीच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना उद्योगाभिमुख स्वयंरोजगार व रोजगारक्षम बनविणे असा आहे. या योजनेसाठी अर्ज सादर करण्यासाठी आवश्यक असणारी पात्रता उमेदवाराचे वय हे किमान 16 ते 40 वर्ष दरम्यान असावे. अर्जदाराने या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतले नसल्याचे स्वयंघोषणापत्र व संस्था चालकांचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. मित्रांनो, हे स्वयंघोषणापत्र आणि संस्था चालकाचे प्रमाणपत्र या दोन्ही अर्जाचे नमुने आपल्याला या ठिकाणीच दिलेले आहे. ते कसे डाउनलोड करायचे ते तुम्हाला पुढे सांगतो. तसेच अर्ज सादर करत असताना अर्जदाराला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा किंवा ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत स्वाक्षरित सादर करणे बंधनकारक राहील. म्हणजेच तुम्ही अर्ज सादर करत असताना तुमचा टायपिंगचा जो रिझल्ट ऑनलाईन लागलेला आहे त्याची प्रिंट तुम्हाला सही करून अपलोड करावायची आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थांमध्ये अभ्यासक्रमांसाठी जमा केलेल्या फीची पावती देखील तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून जोडायची आहे. उमेदवाराच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्याचा तपशील व रद्द केलेल्या चेकची प्रत जोडावे. म्हणजेच अर्ज भरत असताना आपल्याला राष्ट्रीयकृत बँक पासबुकची झेरॉक्स अपलोड करायची आहे. मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्याच्या पद्धती दोन आहेत आणि या दोन्ही पद्धतीमधले अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज सादर करावे लागतात. ऑनलाईन अर्ज हे आपल्याला mahaamrut.org.in या वेबसाईटवर जाऊन भरवायचा आहे. तो कसा भरवायचा याची माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. हा ऑनलाईन भरलेला अर्ज आणि त्यासोबत आपण अपलोड केलेल्या सर्व कागदपत्रांची झेरॉक्स जोडून तो अर्ज आपल्याला अमृतच्या कार्यालयामध्ये जमा करावा लागतो. या योजनेचे स्वरूप: जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा मराठी, हिंदी, इंग्लिश 30, 40, 50 आणि 60 शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी रुपये ६५०० प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. म्हणजेच टायपिंग जर मराठी, हिंदी, इंग्लिश यापैकी कोणतीही 30, 40, 50 किंवा 60 शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण झाला असेल तर तुम्हाला ६५०० रुपये एवढे अर्थसहाय्य मिळेल. तर जे उमेदवार लघुलेखन मराठी, हिंदी 60, 80, 100 व 120 शब्द प्रति मिनिट व इंग्लिश लघुलेखन 60, 80, 100, 120, 130, 140, 150 व 160 शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण असतील त्यांना एक रकमी 5300 रुपये एवढे प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य दिले जाते. मित्रांनो, हे जे अर्थसहाय्य आहे ते डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत दिले जाते. त्यामुळे अर्ज सादर करावयात असताना उमेदवाराने स्वतःचेच बँक पासबुक अपलोड करणे आवश्यक आहे. मित्रांनो, संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षेसाठी अर्थसहाय्य योजनेबद्दल उमेदवारांच्या मनामध्ये असणारे काही प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी बघूयात. प्रश्न क्रमांक 1, या योजनेच्या लाभासाठी शैक्षणिक पात्रता काय हवी? तर उमेदवार हा किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे एकच उमेदवार एका वेळी टंकलेखन व लघुलेखन या दोन्ही विषयातील परीक्षा उत्तीर्ण झाल्यास त्याला या परीक्षांचा लाभ मिळतो का? तर होय, या परीक्षांचा लाभ हा दोन्ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर देखील मिळतो. प्रश्न क्रमांक 3, जर उमेदवाराने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून मान्यताप्राप्त राज्यातील विविध नोंदणीकृत शासनमान्य टंकलेखन संस्थांच्या व्यतिरिक्त इतर संस्थांमध्ये परीक्षा देऊन उत्तीर्ण झाल्यास या योजनेचा लाभ मिळतो का? तर नाही. प्रश्न क्रमांक 4, कोणते उमेदवार यासाठी अर्ज सादर करू शकतात? तर जे उमेदवार डिसेंबर 2024 मध्ये शासकीय टंकलेखन व लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेले असतील तेच या योजनेसाठी अर्ज सादर करण्यास पात्र आहेत. मित्रांनो, आता ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी आपण सर्वात प्रथम mahaamrut.org.in या वेबसाईटवर येणार आहोत. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना हा पर्याय दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तुमच्या समोर आता हे पेज ओपन होईल. या पेजवर आल्यानंतर माहिती पहा या पर्यायावर आपल्याला उमेदवारांचे स्वयंघोषणापत्र आणि संस्था चालकांचे स्वयंघोषणापत्र डाउनलोड करण्याच्या लिंक्स मिळतील. यावर क्लिक करून आपण हे दोन्ही स्वयंघोषणापत्र डाउनलोड करून घेणार आहोत. आता हिरव्या रंगातील अर्ज करा या पर्यायावर आपण क्लिक करू. आपल्या समोर आता अर्ज सादर करण्याची लिंक ओपन होईल. ज्या उमेदवारांचे अमृतवर यापूर्वीच अकाउंट असेल त्याने लॉग इन करावे. तर तुम्ही जर प्रथमच हा अर्ज सादर करत असाल तर आपल्याला क्रिएट ॲन अकाउंट या पर्यायावर क्लिक करावे लागेल. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक पॉपअप ओपन होईल. यावरील सर्व माहिती आपण काळजीपूर्वक वाचून ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. या पुढील पेजवर आता आपल्याला आपला आधार कार्ड क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकून जनरेट OTP बटनावर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल क्रमांकावर एक OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती विचारली जाईल, ती काळजीपूर्वक भरायची आहे. त्यानंतर आपल्याला सांगितलेले सर्व डॉक्युमेंट्स PDF स्वरूपातच अपलोड करावायचे आहे. सर्व डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर आपल्याला अर्ज सबमिट करावायचा आहे. अर्ज सबमिट करण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी अर्ज कोणत्या पत्त्यावर पाठवायचा त्याचा तपशील दिसून येतो. तर मित्रांनो, हा पत्ता तुम्ही बघून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तुमचा अर्ज भरल्यानंतर तुम्ही जे जे डॉक्युमेंट्स आत्ता अपलोड केले ते सर्वांची एक एक झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतः सही करून हा अर्ज तुम्हाला या सांगितलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता हा व्यवस्थापकीय संचालक, महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन, 5वा मजला, औंध, पुणे 411067 हा आहे. मित्रांनो, या योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया यापूर्वीच चालू झालेली असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 15 एप्रिल 2025 आहे. या तारखेपूर्वीच तुम्हाला तुमचा अर्ज हा अमृत कार्यालयात जमा करणे आवश्यक आहे. या अर्जासोबत जोडवायची महत्त्वाची कागदपत्रे कोणकोणती ते तुम्हाला आता थोडक्यात सांगतो. उत्पन्नाचे प्रमाणपत्र, राष्ट्रीयता व अधिवास प्रमाणपत्र, यालाच आपण डोमिसाईल सर्टिफिकेट असेही म्हणतो. त्यानंतर लक्षित गटाची जात नमूद असलेला शासकीय पुरावा म्हणजेच तुमचा शाळेचा TC LC जो असेल तो चालेल. त्यानंतर मित्रांनो, तुमचे आधार कार्ड व विहित नमुन्यातील घोषणापत्र जे आपण मगाशी डाउनलोड केले होते ते सुद्धा यासोबत जोडवायचे आहे. त्यानंतर विहित नमुन्यातील घोषणापत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मान्यताप्राप्त संस्थेचे, म्हणजे तुम्ही ज्या संस्थेमधून टायपिंग उत्तीर्ण झाला आहात त्यांचे घोषणापत्र याला जोडवायचे आहे. हे घोषणापत्र सुद्धा आपण मगाशीच डाउनलोड केलेले आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याची पावतीची झेरॉक्स सुद्धा जोडायची आहे व परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र माहे डिसेंबर 2024चे जोडवायचे आहे. तर तुमच्या राष्ट्रीयकृत बँक खात्याचे पासबुक किंवा कॅन्सल चेक जोडवायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला हा ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन अर्ज दोन्ही भरावे लागणार आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 15 एप्रिल 2025 आहे. त्यापूर्वीच तुम्ही हा अर्ज तुमचा सादर करा आणि ही माहिती तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढे येणाऱ्या सर्व योजनांचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.